जालना-जळगाव रेल्वे मार्गाचे शिल्पकार म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार. सत्तार आणि दानवेत जालना-जळगाव रेल्वे मार्गावरून श्रेयवाद. जालन्यात आज केंद्रीय आरोग्य राज्यमंत्रीपदी प्रताप जाधव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार यांची निवड झाली म्हणून सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अब्दुल सत्तार यांनी जालना-जळगाव ब्रॉडगेज रेल्वे मार्गाचे शिल्पकार राज्याचे मुख्यमंत्री असल्याचं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाने निधी दिला असा दावा करत रावसाहेब दानवे आपल्या काळात हा रेल्वे मार्ग केल्याचा दावा खोडून काढण्याचा प्रयत्न केलाय. लोकसभा निवडणुकीनंतर दानवे आणि सत्तार यांच्यात चांगलीच जमली आहे. त्यामुळे आता दानवे आणि सत्तार यांच्यात जालना-जळगाव ब्रॉडगेज रेल्वे मार्गावरून श्रेयवाद पेटल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. सत्तार यांच्या दाव्यानंतर दानवे काय उत्तर देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. खरं म्हणजे आपण कालच ब्रेकिंग न्यूज पाहिली असाल का जालना जळगाव ही जी रेल्वे लाईन मंजूर झाली, या रेल्वे लाईनच्या माध्यमातून जो पैसा या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी 5,000 जे 7,000ची ही रोड लाईन आहे, त्यामध्ये 3,552 कोटी रुपये राज्य सरकारने दिले. आपण जालनावाल्यांनी त्याचा टाळ्या वाजवून मुख्यमंत्री महोदयांचा सत्कार केला.
तुम्ही कॅबिनेट विषय आणला.
खरं म्हणजे शिल्पकारच याचे एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहे.
तुम्ही कॅबिनेट आणला तो.
कॅबिनेट कडून पैसाही दिला.
महाराष्ट्र सरकारने.
आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशमध्ये सर्वात मोठा बोगदा, सर्वात मोठा भुयार मार्ग कुठं होत असेल तर तो अजिंठा सिल्लोडमध्ये होणार आहे. हे मी तुम्हाला आपल्या सर्वांच्या वतीने खरं म्हणजे आपले प्रतापरावचे मी आभार मानतोय की त्यांनी जी मंजुरी दिली, ही रेल्वे लाईन हे दोन विभागाला जोडणारी आहे. खरं म्हणजे जालना टू जळगाव म्हणजे तुमचा व्यापारपेठ, तुमचे सर्व लोकांच्या आमचे संपर्क संबंध देशामधल्या सर्व रेल्वेला आता जालना जळगाव एक कनेक्ट झाल्यामुळं एक मोठा निर्णय महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने घेतला. त्याबद्दल मी या आमदार म्हणून नव्हे, माझ्या तालुक्याचा मी आमदार आहे, या राज्याचा मंत्री आहे, सर्वांचे मनापासून आभार मानतोय. आणि मलाही कार्यक्रमाला जायचं आहे, आवाजसाठी थोडी बंधन आहे, म्हणून फक्त अर्जुनराव तुमचे मनापासून आभार. टाइगर अभी जिंदा है, टाइगर को जिंदा रखो, टाइगर को मदद करने का काम जो लगेगा, हर चीज से मदद करने का काम मैं और मेरा डिपार्टमेंट, मैं उनका भाई मेरे से थोड़े एक 6 महीने या साल भर छोटे, बहुत ज्यादा नहीं, लेकिन उनको, मेरा छोटे भाई को पूरी मदद करने का काम, अगली बार हमारी विधानसभा में आना, मेरे जगह उन्होंने मंत्री बनना, यही ईश्वर भगवान से प्रार्थना है. वो बने क्या और मैं बना क्या.
बड़े भाई पहले बड़े.
आज हमारे प्रतापराव मंत्री बने. हम सबको ऐसा लगता है कि केंद्र में हमारा अपना एक टाइगर गया है, दूसरा टाइगर जाना बाकी है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.